तर स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर असं म्हणायला सुद्धा असं बेकार वाटू राहिलं का स्वागत आहे म्हणून तरी, कारण की अशा घटनाच घडून जाऊ राहिल्या. तर आता आपल्याला तर माहिती आहे, तर पावसाळ्याच्या तोंडी काय झालं, एक शेतकरी दादा आणि त्याची बैल जागेवर करंट लागल्यानं गेले. तर अशा घटना घडायला नाही पाहिजे, कारण की काय होतं, आपला शेतकरी पाणी पडलं म्हणल्यावर वावरात चालले होतो आणि वावरात चालले आल्यावर काय होतं, तर कधी विहीर राहते शेतामध्ये किंवा बोर राहतं, तर ते वायर टाकेल राहते आपण, तर त्याच्यामध्ये एवढं लक्ष करत नाही माणूस. तर माणूस एवढं लक्ष देतच नाही ना का याच्यामध्ये करंट असेल म्हणून सनी. तर पाणी पडलं म्हणल्यावर आपल्याला रातची झोपसुद्धा येत नाही, कधी वावरात जाऊन कधी पेरू म्हणून सनी, कारण की शेतकऱ्याचे हे दिवस राहत असते पेराचे. तर एकदा कधी पेरणी उकली तर मग ती नंतर पेरणी जमतच नाही, माल पुरा खालीवर होऊन जातो आणि ते जमतच नाही. मग तुम्ही कधी औषधी मारा, फवारणी करा, पण मग तो माल जसा जमाचा तसा जमतच नाही. तर त्याच्याकरता आपल्या शेतकऱ्याचा फक्त एवढाच तरफडा चालू राहतो, कधी पेरणी करू कधी नाही. पण मग याच्यामध्ये काय होतं, असं दुर्दैवी घटना घडून जाते ना, बऱ्याच ठिकाणी असं होऊन जातं का. पण मग ज्याच्या इथं गेलं ना त्यालाच माहिती राहतं का काय होतं म्हणून सनी, त्या माणसाच्या जीवावर काय बीतती म्हणून सनी. आता त्या दादाचं असं झालं, तर आता त्याच्या जीवाला काय वाटलं असं, त्याची पेरणी बी राहिली समजत राहिलं ना ठिकाणावर. तर हे काय करते, मालाला भाव देत नाही. तर मालाला भाव द्यायला कधी नसू तर एवढ्या दुर्दैवी घटना घडणारच नाही, कारण की शेतकरी एवढा टेन्शन घेणारच नाही. पण मग ह्या लोकांमुळं काय होतं का, या सरकारमुळं काय होतं का, आपल्या शेतकरीला टेन्शन घेतो तर असं वाटतं ना, आता जर कधी माल चांगला झाला तर थोडेफार पैसे येतील, पण मग त्या लोकाला असं वाटतच नाही काय काय माहिती का बाई हे शेतकरी पुढे गेला पाहिजे म्हणून सनी. तर त्याला ते नाही का कापसाला भाव द्या का मक्काला भाव द्या का कोणत्याच पिकाला भाव द्या, तर त्याला भाव देत नाही आणि त्याच्या त्याच्याच पात्रावर वडायला पाहिजे. येत्या असं घटना घडल्या की म्हणते असं झालं नाही पाहिजे आणि लय बेकार घटना घडली. ते 2 दिवस येत्या बोलत्या आणि चालल्या जात्या. त्याचं काय जातं, जे जातं त्याच्या घरच्याचं जातं ना. तर असं इतकं बेकार टाईम होतो ना त्याच्यावर, तर त्यालाच माहिती राहतं तर किती बेकार टाईम. आणि ज्यावेळेस निवडणूक आली का त्याचं पाहायचं फक्त लगी ते लगी असं लगी इतकं हे करते ना, त्याला वाटतं लगी आपल्याला सुद्धा असं वाटतं मग हे लगी करणच हे आता आपल्या मालाला भाव देईनच. पण मग मालाला भाव द्यायच्या ऐवजी ते काय करते, फक्त निवडणूक उद्या आणि तुम्ही कोण आणि आम्ही कोण असं होऊन जातं. तर शेतकऱ्याची ती बोमी तीच आहे. पण असं ही सरकार हीच सरकार म्हणून नाही बरं का, प्रत्येक सरकारचं तेच राहतं ऋण का हे आम्ही हे भाव देऊन तुम्ही ते हे करा आणि ते करा, आणि असं काहीच नाही होत का ते भाव द्यायच्या म्हणून सनी. तर अशा घटना त्याच्यामुळंच घडत्या का आपला शेतकरी जास्त टेन्शन घेतो ना, असं वाटतं का ह्या वर्षी जर माल चांगला झाला तर हे करू ते करू, पण मग ह्या लोकांचं शेतकऱ्याला वर येऊ द्यायचं म्हणल्यावर यानं ठरवेलच नाही का शेतकरी वर आला पाहिजे. त्याला काय होऊन जाईल काय माहिती शेतकऱ्याच्या नावानं. तर असं केलं नाही पाहिजे, कारण की शेतकऱ्याकडे बी थोडंफार लक्ष दिलं पाहिजे.